नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी, परिसर अभ्यास भाग एक, पाठ एकविसावा, कामात व्यस्त आपली आंतरिंद्रिये या पाठाचा आज आपण स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, काय करावे बरे? चक्कर येऊन व्यक्ती पडली असता लोकांनी त्याच्या भोवती गर्दी केली आहे. उत्तर, चक्कर येऊन पडलेल्या व्यक्तीला शुद्ध व मोकळ्या हवेची गरज असते. त्यामुळे जमलेल्या गर्दीला ताबडतोब बाजूला करावे. नंतर त्याच्या तोंडावर थंड पाण्याचा शिडकावा करावा. शक्य असेल तर इतरांच्या मदतीने त्या व्यक्तीला डॉक्टरकडे न्यावे. पुढील प्रश्न, जरा डोके चालवा. भरभर जेवताना जोराचा ठसका का लागतो? उत्तर, आपल्या शरीरात अन्ननलिका आणि श्वासनलिका यांची सुरुवातीची टोके एकमेकांजवळ आहेत. त्या दोघांमध्ये एक झडप आहे. जेव्हा आपण गिळण्याची क्रिया करतो तेव्हा श्वासनलिकेचे तोंड बंद राहते. पण आपण भरभर जेवत असलो तर हे अन्न श्वासनलिकेत जाते. शरीराच्या समन्वय राखण्याच्या प्रवृत्तीमुळे आपोआपच ठसका लागून हे अन्न बाहेर फेकले जाते. अशा रीतीने ठसका ही सुरक्षित राहण्यासाठी होणारी क्रिया भरभर जेवताना होऊ शकते. पुढील प्रश्न, श्वासावाटे शरीरात येणाऱ्या हवेचे शुद्धीकरण कसे होते? उत्तर, श्वसनेंद्रियाच्या आतल्या त्वचेवर अतिशय बारीक व सूक्ष्म लव असते. यात हवेतील धुळीसारखे मोठे कण अडकतात. ही गाळलेली हवा आत जाते. आतल्या स्तरावर चिकट व बुळबुळीत श्लेष्म असते. हवेतील इतर अशुद्धी यावर चिकटून बसतात. अशा रीतीने बाहेरून आत येणारी हवा शुद्ध केली जाते. पुढील प्रश्न, खालील रिकाम्या जागी योग्य तो शब्द भरा. आकडा अ आहे, टिंबटिंब वायू शरीराच्या सर्व भागांपर्यंत पोहोचवला जातो. उत्तर, ऑक्सिजन.
जठर हे टिंबटिंबसारखे इंद्रिय असते. उत्तर पिशवी. पुढील प्रश्न, जोड्या लावा. यामध्ये अ गट आणि ब गट असे दोन गट आहेत. आकडा एक आहे पहा, फुफ्फुसे, याची जोडी श्वसन संस्था. आकडा दोन जठर, याची जोडी पचन संस्था. आकडा तीन हृदय, याची जोडी रक्ताभिसरण. आणि आकडा चार मेंदू, याची जोडी चेतासंस्था. पुढील प्रश्न, प्रश्न पाच, थोडक्यात उत्तरे लिहा. शरीरात कार्य करणाऱ्या संस्थांची नावे लिहा. उत्तर श्वसन संस्था, पचन संस्था, रक्ताभिसरण संस्था, अस्थिसंस्था, उत्सर्जन संस्था, चेतासंस्था इत्यादी. पुढील प्रश्न, फुफ्फुसामध्ये ऑक्सिजन व कार्बन डायऑक्साईड वायूंची देवाणघेवाण कशी होते? उत्तर पहा, श्वासोच्छ्वासाच्या वेळी बाहेरील हवा वायुकोशात पोहोचते. हवेतील ऑक्सिजन वायुकोशांच्या भोवताली असणाऱ्या रक्तवाहिन्यात शिरतो. तेथून रक्तावाटे तो संपूर्ण शरीराला पुरवला जातो. त्याचवेळी शरीराच्या सर्व भागातून रक्ताबरोबर आलेला कार्बन डायऑक्साईड वायू रक्तातून वायुकोशात शिरतो. उच्छ्वास टाकला की ही अशुद्ध हवा शरीराबाहेर जाते. पुढील प्रश्न, लाळ हा द्राव पाचक रस का आहे? उत्तर, लाळेमध्ये टायलिन नावाचा पाचकरस असतो. या रसामुळे पिष्टमय पदार्थांचे ग्लुकोजमध्ये रूपांतर होते. त्यामुळे अन्नाचे पचन होण्यास मदत होते. म्हणून लाळ हा द्रव पाचकरस आहे. पुढील प्रश्न, कशाला म्हणतात ते कंसातून शोधा व लिहा. कंसातील शब्द पहा, रक्ताभिसरण, श्वासनलिका, श्वासपटल. आता आकडा अ पहा, याच्या वरखाली होणाऱ्या हालचालींमुळे श्वासोच्छ्वास होतो. उत्तर आहे श्वासपटल.
शरीरात सतत रक्त फिरत ठेवण्याची प्रक्रिया, याचं उत्तर रक्ताभिसरण. आणि नाकातून आलेली हवा या नळीत येते, याचं उत्तर श्वासनलिका. तर मुलांनो, हा स्वाध्याय या ठिकाणी संपलेला आहे. स्वाध्याय नक्कीच तुम्हाला समजला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळतील. आपण नंतर भेटूया. धन्यवाद.